रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे तसेच लासूर स्टेशन येथील आजचे म्हणजे दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज कोणत्या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी काय होती. तर मित्रांनो, आज नाशिक जिल्ह्यामध्ये कांद्याच्या भावामध्ये मोठी घसरण झालेली आहे. तर पाहूयात कोणत्या बाजार समितीत काय बाजार भाव होते. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे तीनशे सेहेचाळीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. विंचोर येथे एकशे अडतीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. नेपाळ येथे तीनशे साठ वाहनांमधून आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. पिंपळगाव बसवंत येथे चारशे सोळा वाहनांमधून आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत विकला. सायखेडा येथे दोनशे अडुसष्ट वाहनांमधून कांद्या कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव चार हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथे आज उन्हाळी कांदे चार हजार तीनशे पाच रुपयापासून चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. तर गोल्टी गोटा तीन हजार सहाशे पन्नास ते चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा एक हजार सहाशे पन्नास ते दोन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर चांदवड येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे दहा रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी गोल्टा तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. नांदगाव येथे सरासरी कांदे तीन हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार सातशे छत्तीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात चोपडा सरासरी दोन हजार चारशे अकरा रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त दोन हजार आठशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. बोलटाण येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत विकला. उमराणा येथे सुपर क्वालिटीचे कांदे एक हजार सातशे रुपयापासून चार हजार तीनशे एक रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदे तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा मिडियम एक हजार चारशे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा सरासरी तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर कळवण येथे एक नंबर प्रतीचे कांदे चार हजार पाचशे ते चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार दोनशे चार हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार आठशे पन्नास ते चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टे गोल्डा तीन हजार सहाशे तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टे खाद एक हजार आठशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. अभोणा येथे आज बी एन ए क्वालिटीसाठी चाळीस नग पाच हजार रुपयापासून आठ हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे चार हजार तीनशे चार हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार नऊशे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार सहाशे तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा तीन हजार रुपयापासून चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद गोल्टी खाद एक हजार पाचशे तीन हजार तीनशे पाच रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर शिवसिद्ध गोविंद खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती अभोणा येथे आज जास्तीत जास्त कांद्याचा भाव पाच हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत निघाला.
एक नंबर प्रतीचे कांदे चार हजार तीनशे पन्नास ते पाच हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे चार हजार एकशे पन्नास ते चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर तीन प्रतीचे कांदे तीन हजार आठशे चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा तीन हजार चारशे पंचावन्न रुपयापासून चार हजार पाच रुपये क्विंटलपर्यंत विकला. खाद एक हजार सातशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. येवला येथे सरासरी कांदे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सरासरी कांदे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. देवळा येथे सरासरी कांदे तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासूर स्टेशन येथे दोनशे नव्याण्णव वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीचे एक लॉट चार हजार एकशे बेचाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.